नमस्कार मित्रांनो, shubhvivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये aakash bhumila म्हणत असतो की bhumi, अगं काय खरंच जर आपण एकमेकांनी टक्कर नाही घेतली ना तर खरंच आपल्याला शिंग येतील. तेव्हा मग bhumi म्हणते की तू पण ना aakash, तुला ना मस्ती करण्यासाठी ना काहीतरी कारणच हवं असतं. तेव्हा aakash म्हणतो की सिरियसली तुला आवडणार आहे का शिंगवाला नवरा? तेव्हा मग आता ती म्हणते की तू पण ना अगदीच आगाऊ आहेस. असं म्हणून आता ते दोघंही एकमेकांना टक्कर घ्यायला म्हणून पुढे येतात आणि त्याच वेळेला आता दोघंही एकमेकांमध्ये हरवून जातात. aakash हा bhumiच्या नजरेत बघत असतो तर bhumi देखील aakashकडेच बघत असते. आता दोघंही एकमेकांकडेच बघत असतात. bhumi म्हणते की aakash काय आहे, तू जर असाच उभा राहिलीस ना तर मला शिंग येतील हा, आणि जर तू असाच उभा राहिला तर मला शिंग आलेले नाही आवडणार. मग ते दोघेही एकमेकांना टक्कर घेतात आणि त्यानंतर bhumila पटकन काहीतरी क्लिक होतं. ती म्हणते की aakash, खरंच मला असं सारखं सारखं का जाणवतं की हे जे सगळं झालंय ना ते अगोदर घडून गेलंय. तेव्हा aakash म्हणतो की bhumi, असं का वाटतं तुला? तेव्हा ती म्हणते की नाही, हे असं वाटतं मला. तेव्हा aakash म्हणतो की जाऊ दे, ज्या गोष्टी घडतात ना त्याचा जास्त काही विचार करायचा नसतो आणि त्याचा तर्कही लावायला जायचा नसतो, ते फक्त एन्जॉय करायचं असतं. असं म्हणून आता bhumi आवरायला जाते. नंतर मग आता रागिणीचं डोकं आजी चेपून देत असते आणि आजीला ती म्हणते की हळूहळू आई, अगं जरा हळू हात लाव, खरंच माझं डोकं खूप भणभणतंय. तेव्हा आजी म्हणते की हो, भणभणणारच ना, इतका त्रास करून घेत असते, सतत कामाचा ताण आणि कधीही आराम करणार नाहीस म्हणून हे सगळं होतं तुझं. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की आई, मला माहिती आहे की हे सगळं करते ते मी आपल्या कंपनीसाठीच करते आणि aakashने पॉवर ऑफ अटर्नी दिली आहे म्हणून हे सगळं मला काम व्यवस्थित पार पाडावं लागते. बरं आई, तुम्ही म्हणताय तशी सुट्टी घेते मी, पण मला जरा 2-3 दिवस तरी जाऊ दे. काय ना, मी सगळी कामं जी हातात घेतली आहेत ना ती कामं मला व्यवस्थित पार पाडली पाहिजेत, aakashला ते काय समजणार. तेव्हा आजी म्हणते की ते काय नाही, aakash बोललाय ना मी सगळं हँडल करेन. तेव्हा रागिणी म्हणते की अगं आई, तुला कळत कसं नाही, त्यांचं नवीन नवीन लग्न झालं आहे तर bhumi aakashने एकमेकांना वेळ दिला पाहिजे ना, तू समज ना जरा त्यांची काय परिस्थिती आहे. तेव्हा मग आता आजी तयार होते आणि म्हणते की फक्त 2-3 दिवसच जायचं हा, नंतर नाही. रागिणीच्या मनासारखं होतं म्हणून ती खुश होते. नंतर पौर्णिमा म्हणते की अच्छा, असा प्लॅन आहे तर यांचा, आता बघ रागिणी पटवर्धन मी तुला घरी कशी बसवते आणि तिकडे माझ्या नवऱ्याला कसं काम मिळतं ते बघ. आता लगेच रागिणी खुश होऊन म्हणते की आई, खरंच खूप बरं वाटलं गं डोकं दाबून दिलंस तर, असा क्षीण निघून गेल्यासारखा वाटला अगदी. तेव्हा आजी म्हणते की हो, आता दिलंय मी डोकं चेपून, बरं चल मलाही देवपूजा करायची आहे आणि तूही आता जाऊन आराम कर, काही ते कामबीम करत बसू नको हा, आणि अजिबात जागरण करू नको. तेव्हा रागिणी म्हणते की नाही नाही, खरंच 2 दिवसच जाणार मी, जास्त नाही जाणार. आता आजी ही देवपूजेसाठी बसत असते. तितक्यातच तिथून आता रागिणी म्हणते की वा, बरं झालं, आता मला जे हवं ते मला करता येईल या 2 दिवसांमध्ये. पौर्णिमा ही रागिणीच्या खोलीत जाते आणि जिच्या ज्या दिवसाच्या गोळ्या काढून ठेवलेल्या असतात त्या गोळ्या घेत म्हणते की आई, तुम्हाला गोळ्या घ्यायचं लक्षात राहावं म्हणून तुम्ही यात भरून ठेवत असताना आता याच गोळ्यांबरोबर मी एक अशी गोळी मिक्स करणार आहे ज्याने तुम्हाला घरातच बसावं लागेल, तुम्हाला इथून हलताच येणार नाही. आणि असं म्हणून ती त्याच्यात एक गोळी मिक्स करून टाकते. आणि नंतर रागिणी ही व्हिडिओ बघत बघत पुढे येत असते आणि आकाशचा ऑफिसमधल्या लोकांना जोकर भरून गिफ्ट्स वाटण्याचा व्हिडिओ तो असतो. आता ती म्हणते की हा व्हिडिओ म्हणजे माझ्यासाठी एकदम भारी आहे. आता हाच व्हिडिओ जेव्हा bhumi बघेल तेव्हा खूप मजा येईल तिला. त्या दिवशी आकाशचे अल्बम फोटो ती काय करत होती तर बघत असताना तिला त्रास व्हायला लागला. मग आता या व्हिडिओमुळे तिची वाटच लागेल. bhumi, तू मला घरात बसवायला निघालीस काय? मला सांगतेस की घरात बसा, आराम करा, माझं ऑफिस सोडवायला निघालीस. आता बघ मी तुला कशी बेडवर पोचवते ते आणि तुला या सगळ्यामुळे कसा जबरदस्त झटका लागणार आहे ना तेच बघ. आता बघ मी काय करते ते. नंतर मग आता ती म्हणते की हा व्हिडिओ ना मी पेनड्राईव्हमध्ये घेते आणि तो पेनड्राईव्ह नंतर मला यूज करता येईल, म्हणूनच ती आता व्हिडिओ पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करते आणि म्हणते की डन. आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की रागिणी, अगं आजची गोळी घ्यायची राहूनच गेली तुझी, म्हणून ती आता हातात गोळी घेते आणि गोळी घेऊन ती आता पाणी पिऊ लागते. त्याच वेळेला आता गोळी घेत असताना तिथून मागून पौर्णिमा येते आणि पौर्णिमाने हे सगळं बघितलेलं असतं. ती मनातल्या मनात म्हणते की झालं पौर्णिमा, आता तुझं काम डन झालं. नंतर मग आता इथे aakash आणि bhumi रूममध्ये असतात. bhumi बसलेली असते. aakash म्हणतो की bhumi बोल ना माझ्याशी काहीतरी, काय झालं, तू अशी का गप्प गप्प आहेस? तेव्हा ती म्हणते की काय बोलू आणखी मी तुला, तू लग्न झाल्यानंतर पहिलीच रात्र स्पेशल करायची असं ठरवलेलंस का, नंतर काय? तेव्हा मग तो म्हणतो की अगं असं का बोलतेस तू, लग्नानंतरची पहिलीच रात्र तर स्पेशल असते, नंतर काय झालं? तेव्हा मग ती म्हणते की अच्छा असं नसतं, नवऱ्याने बायकोची प्रत्येक रात्र स्पेशल करायची असते. तेव्हा मग आता aakash म्हणतो की अच्छा म्हणजे काय करायचं नेमकं मी? तेव्हा ती म्हणते की अच्छा आता मी पण हेच सांगू का तुला आणि मलाच सांगावं लागेल? तेव्हा तो म्हणतो की हो ऑब्व्हियसली तूच सांग ना तुला काय हवं आहे ते. तेव्हा लगेच पुढे bhumi म्हणते की अच्छा म्हणजे हे पण मी तुला सांगायचं आहे तर खरं, जेव्हा आपलं लग्न झालं नव्हतं त्याच्या आदल्या दिवशी कसं त्या वेदांगीसाठी गाणं गात होतात गिटार वगैरे वाजवून, आता काय झालंय, आता गाणं वगैरे नाही गाणार आहे का तू? तेव्हा aakash म्हणतो की अच्छा आता मी गाणं गाऊ, छे छे आता कुठे? तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे जा नको गाऊस, असं म्हणून ती फुगून बसते. तेव्हा aakash आता किती सांगायचं आहे मला हे गाणं गायला लागतो आणि ते गाणं गात असताना आता तो भूमीकडे बघून ते गाणं गाऊ लागतो. तेव्हा भूमीला त्याच्याकडे बघून आता खूपच स्पेशल वाटतं.
नंतर aakash बेडवरून उठतो आणि चालत चालत भूमीपाशी येतो आणि भूमीचा हात हातात मागतो. नंतर आता भूमीचा हात हातात घेतल्यानंतर त्या गाण्यावरच aakash गाणं गात असतो आणि नंतर त्या गाण्यावर दोघेजणही डान्स करू लागलेले असतात. आता aakash व bhumi दोघेही कपल डान्स करत असतात. हे सगळे पाहून भूमीला खूपच स्पेशल वाटू लागतं. आता bhumi aakash एकमेकांकडेच पाहत असताना त्या दोघांमध्येही गाण्यातर्फे खूपच छान एकमेकांशी बॉन्डिंग तयार होतं. आणि नंतर मग आता aakash म्हणतो की bhumi झालंय गाणं. तेव्हा ती म्हणते वाव किती सुंदर आणि टाळ्या वाजवते. तेव्हा aakash म्हणतो की आता माझं गिफ्ट, माझं बक्षीस तर द्यायला हवंच ना की गाणं गायला ते. तेव्हा मग bhumi जवळ येते, aakash गाल पुढे करतो. तेव्हा bhumi ही फ्लाइंग किस देते. aakash म्हणतो की काय फ्लाइंग किस, हे काय, हे कसलं गिफ्ट झालं का? तेव्हा bhumi म्हणते की हो हेच गिफ्ट आहे आणि आता चल तुझा चावटपणा पुरे कर आणि जाऊन झोप. तेव्हा मग bhumi म्हणते की aakash अरे काय झालं काय तुला? तेव्हा मग तो म्हणतो की मग हे असं वागशील तर कसं चालेल? तेव्हा bhumi म्हणते की हो हे असं असं बिसं काय नाही, जा मी जरा खाली जाऊन येते. aakash म्हणतो की अगं आता कशाला खाली? तेव्हा bhumi म्हणते की अरे ॲक्च्युली ते दिव्यातलं तेल आहे ना ते संपेल म्हणून ते तेल घालतीये आणि आजीने ती जबाबदारी माझ्यावर टाकली आहे, आलेच मी. तेव्हा aakash तिला लवकर ये असं म्हणतो आणि ती गेल्यानंतर म्हणतो की bhumi तुला जे जे सुख आयुष्यात डिझर्व करतेस ना ते सगळं मी तुला देणार आहे, अगदी त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरीही चालेल. आता रागिणी ही टीव्हीला पेनड्राईव्ह कनेक्ट करण्यासाठी म्हणून जाते आणि तिला भूमीसमोर ते सगळंच आणायचं असतं. तितक्यातच तिला चक्कर येते. bhumi तिला धरते आणि वर रूममध्ये आणते. आता रागिणी उलट्या करून करून हैराण झालेली असते. तेव्हा bhumi म्हणते की आत्या तुम्ही एक काम करा, इथे जरा बसा. पौर्णिमा म्हणते की आई अहो काय झालं, तुमच्या खाण्यात काही वेडावाकडा आलंय का? तेव्हा रागिणी नाही असं म्हणते. आजी म्हणते की पित्त झालं असणार हिला, दिवस रात्र काम करायचं, जागरण करायचं, मग काय होणार दुसरं, त्रास नाही होणार का? तेव्हा आता bhumi म्हणते की आत्या ते काही नाही, हां तुम्ही आता इथे शांत बसा, मी तुमच्यासाठी लिंबू सरबत घेऊन येते, त्याच्या अगोदर जरा पाणी पिऊन घ्या, म्हणजे जरा जिभेची चव बदलेल असं म्हणून आता रागिणी म्हणते की झालं हे सगळं काय झालं, मला ऑफिसमध्ये जायचं होतं, नेमकं माझ्या पथ्यावरच नाही पडलं हे सगळं. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की aakash तुझ्या हातात ती जे काही पॉवर ऑफ अटर्नी वगैरे आहे ना त्याच्यामुळे म्हणे हिला काम करावं लागतंय. तेव्हा aakash म्हणतो की अच्छा असा घोळ आहे तर ठीक आहे, मी उद्या सकाळीच आत्या सगळा लोड कमी करून टाकतो, उद्या सकाळीच पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर आहेत ना ते तुझ्याकडून अधिकार काढून घेतो, म्हणजे कसं आहे तुला या कामावरचं लोड वगैरे काहीच राहणार नाही. आणि हे ऐकून भूमीला देखील बरं वाटतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी रागिणी ही पॉवर ऑफ अटर्नी पेपरवर सह्या करते आणि त्या अधिकार स्वतः परत आकाशला देऊन टाकत असते. मालकाचे अधिकार तिच्याकडून निघून गेलेले असतात. aakash म्हणतो की आत्या आता तू कसलीही काळजी करू नको, निर्धास्त राहा आणि घरी आराम कर, कंपनीचं सगळं जे काही आहे ते मी बघतो.
तेव्हा आता लगेच ती म्हणते की हो रे, तसंही बाबा मी केअरटेकर आहे, केअरटेकरने एका विशिष्ट वेळेपर्यंत सांभाळायचं आणि नंतर दुसऱ्याच्या हातात द्यायचं, शेवटी मी मरेपर्यंत केअरटेकरच. तेव्हा मग आता aakash म्हणतो की आत्या असं काही नाही आहे हां, लक्षात ठेव, तू या कंपनीची मालकीनच आहेस आणि हो फक्त पेपरमध्ये कागदोपत्री अधिकार मी तुझ्याकडून काढून घेतलेत, कारण का तुला आराम करता यावा. नंतर मग आता पौर्णिमा मनातच म्हणते की वा खरंच पौर्णिमा शाब्बास, तुझा हा डाव अगदी पथ्यावर पडला. आता aakash जेव्हा बाहेरगावून इथे येतील तेव्हा एक पद नक्कीच ते पटकावतील आणि aakash भाऊजींच्या गुडबुक्समध्ये येऊन ते करायला भेटेलच, कारण तुम्ही जे घरी असाल तुम्हाला घरी बसवलं त्याच्यामुळे हे सगळं झालं आणि त्या दिवशी माझ्या नवऱ्याला साध्या स्टाफमधल्या लोकांशी काम करायला लावताय काय, आणि जेव्हा त्यांना ते काम भेटलं तेव्हा तुम्ही काही देखील शब्द उच्चारला नाहीत, आता बसा घरीच, असं ती मनातच म्हणते. नंतर bhumi ही सगळ्यांसाठी नाश्ता मांडत असते. तितक्यातच तिथे आता मानसी आणि पौर्णिमा येतात. पौर्णिमा म्हणते की काय गं ताई, काय केलंस नाश्त्यासाठी? तेव्हा ती म्हणते की मी बाजरीच्या पिठाचे थेपले केले आहेत. तेव्हा पौर्णिमा म्हणते की मला ते सगळं नको ताई, तू नाव बदललं आहे, घर बदललं आहे, पण तुझं तो नाश्ता नेहमी मिडल क्लासच राहिला हा. तेव्हा लगेच मानसी म्हणते की मिडल क्लास नाही, आपल्यासाठी जे पौष्टिक असतं ना तेच खावं. मग bhumi म्हणते की एक काम करते, मग तुझ्यासाठी मी ते काय ते मिलेट सूप बनवते भाज्या घालून. तेव्हा मग आजी म्हणते की अच्छा काय असतं? मानसी हळूच म्हणते की अगं आजी, मिलेट सूप म्हणजेच ते बाजरीचं सूप असतं, फक्त नाव वेगळं, जरासं हायफाय करून सांगितलं की पौर्णिमाताईला आवडलं. तेव्हा आजी म्हणते की हो, आमची bhumi मुळात आहेच हुशार, असं म्हणून आता ती तिच्याकडे बघू लागते. नंतर bhumi म्हणते की आजी तुम्ही हे दूध पिऊन घ्या आणि पौर्णिमा तुझं ते मिलेट सूप घेऊन येते मी, थांब. नंतर मग आता रागिणी येते आणि रागिणी म्हणते की जरा आराम करत बसले होते, तसंही काय भूमीने माझ्याकडून माझं नोकरी काढूनच घेतली आहे असं म्हटल्यावर bhumi बघतच राहते. तेव्हा ती म्हणते की अगं मस्करी करते, काढून घेतली याचा अर्थ मला आराम दिलायस ना तू, आणि खरंच चांगल्या अर्थाने बोलले अगं, मी कौतुकच करते तुझं, मला आराम करायला तुझ्यामुळे मिळाला. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ रागिणी, तुझी आणखी एक जबाबदारी मी काढून घेणार आहे. आता सगळेजण त्यांच्याकडे बघतच राहतात. आजी आणखी एक जबाबदारी काढून घेणार आहे हे ऐकल्यावर मात्र आता रागिणीला पुन्हा एकदा धक्काच बसतो आणि ती तिच्याकडे बघतच राहते. आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आजी म्हणत असते की रागिणी हे बघ, तुला आता सगळ्या गोष्टींमधून मुक्त करायचं, आपल्याला योग्य उत्तराधिकारी सापडला की आपण सगळ्याच बंधनांमधून मुक्त व्हायचं असतं. आता ऑफिसचं सगळं सांभाळायला aakash आहे, त्याने हे सगळं एकट्या हाताने हँडल करायला सुरुवात केली, तर bhumi हे सगळं घरातलं हँडल करते, म्हणूनच हे सगळ्या चाव्या आपण भूमीला देऊया आणि bhumi हे घरातलं सगळंच सांभाळते. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की हो ना, कसं आहे, वहिनीकडून या चाव्या माझ्याकडे आल्या, आता चाव्या माझ्याकडून भूमीकडे जाणार, म्हणजे पुढचा अधिकारी ह्या चाव्या घेणार. पण हो bhumi, तुझं नशीब आहे हा बाई, ह्या चाव्या तुला अगदी आयत्या मिळत आहेत. तेव्हा bhumi म्हणते की नको, मला कुठलंही चाव्या किंवा पद अधिकार आयतं नको, मी त्याबद्दल केपेबल होईल आणि मगच या चाव्या पटकावून दाखवेन. हे ऐकून aakashला खूपच अभिमान वाटतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.